सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 30 नोव्हेंबर 2024 शनिवार रोजी कार्तिक अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या, शनी अमावस्या आलेली आहे. उद्या या वर्षातली शेवटची आणि मोठी शनी अमावस्या आहे. असा दिवस पुन्हा येणे नाही. अमावस्या सुरुवात होणार आहे. अमावस्या प्रारंभ उद्या 30 नोव्हेंबर शनिवार रोजी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी ही अमावस्या सुरू होईल आणि 1 डिसेंबर 2024 रविवार रोजी सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी ही अमावस्या, दर्श अमावस्या समाप्ती होणार आहे. जे काही उपाय, तोडगे, सेवा करायचे आहे तुम्ही दोन्ही दिवस करायचा आहे. आणि उद्याचा दिवस तर खूप खास आहे. शनी अमावस्या आहे. उद्या 10:30 वाजेपासून संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या तिथी राहणार आहे. उपाय आपल्याला अजिबात चुकवायचे नाही. महिला असो, पुरुष असो, सर्वांनी उद्याचा दिवस आपल्याला उपाय आणि तोडगे करण्यासाठीचाच आहे. तुमच्या घरात कडक पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, शत्रुदोष, ग्रहदोष, मुलांना नजरबाधा लागलेली असेल, घरात आर्थिक टंचाई असेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैसा येत नसेल, गरिबी, दारिद्र्य, दुःख असेल, अडीअडचणी इतक्या येतात, आजारपण इतकं आहे की नावाला जातच नाही, कितीही करा पण काही घरातली नकारात्मकता जात नसेल तर उद्याचा दिवस खूप खास आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही. या वर्षातली सर्वात मोठी अमावस्या उद्याची म्हटली ना तरी काही हरकत नाही. तर उद्याचा दिवस खूप खास आहे. महिला असो, पुरुष असो, सर्वांनी मी आता जे उपाय सांगणार आहे नक्की करा, सर्वांनी करा. अगदी लहान लेकरापासून वयोवृद्ध माणसांपर्यंत हे उपाय करायचे आहे. तुमच्या घरात आणि तुमच्या आयुष्यात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही असे उपाय सांगत आहे. घरातल्याच वस्तूंमधून मी तुम्हाला उपाय सांगत आहे. तुम्हाला काहीही बाहेरून विकत आणायचं नाही की तुम्हाला खर्च करायचा नाही असे उपाय सांगणार आहे. महिला असो, पुरुष असो, उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यात सकाळी लवकर उठायचं आहे उद्या आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला मूठभर खडं मीठ टाका, चमचाभर खडं मीठ टाका आणि थोडीशी तुरटीचा खडा. महिलांनो अवश्य हा उपाय करा. जी काही नकारात्मकता असेल ती संपूर्ण नष्ट होण्याचा उद्या दिवस आहे. म्हणून थोडंसं खडं मीठ आणि तुम्हाला टाकायची आहे तुरटीचा अगदी लहानसा खडा टाकला ना तरीही चालेल. या दोन वस्तू मिसळून उद्या आंघोळ करायची आहे. उद्या डोक्यावरून आंघोळ नाही केली तुम्ही महिलांनो तरी चालेल. अमावस्या, पौर्णिमा किंवा एकादशी वगैरे अशा तिथींना आंघोळ डोक्यावरून नाही केली तरी चालेल, पण 4 दिवस असेल, 5वा दिवस आहे, आवर्जून आंघोळ करा, डोक्यावरून आंघोळ करा. आणि हे डोक्यावरून पाणी घेतलं ना मिठाचं किंवा तुरटीचं तरीही चालेल. तर उद्या तुरटी आणि खडं मीठ टाकूनच आंघोळ करायचं आहे. बाकी आंघोळीच्या पाण्यात उद्या काहीही टाकायचं नाही. या 2 गोष्टी टाका. आणि तुमच्या घरात जर गंगाजल असेल तर गंगाजल अवश्य टाका. कार्तिक स्नान केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे, गंगाजल जरूर टाका. त्याचबरोबर आंघोळीनंतर म्हणजे लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती, आंघोळीचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. लाल फुलाच्या पाकळ्या असतील किंवा पिवळ्या फुलाच्या पाकळ्या असतील तर त्या फुलाच्या पाकळ्या पाण्यात टाकायच्या, फक्त पाकळ्या टाका. आता नाहीच फुलं, नुसत्या पाण्याने का होईना आपल्या सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचा आहे. 2 मिनटं शांत उभं राहा. तुम्हाला जी प्रार्थना करायची असेल सूर्यनारायणाला ती प्रार्थना करा, नमस्कार करा आणि मग घरात यायचं आहे. या 2 गोष्टी उद्या आवर्जून करा. आंघोळीनंतर सूर्यनारायणाला अर्घ दिल्यानंतर आपल्याला जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. एक तांब्या भरून पाणी घ्या, 2 चमचे दूध टाका, गुळाचा खडा टाका बारीकसा आणि बरोबर न्यायचा आहे एक दिवा, दुहेरी वातीचा न्या किंवा फूल वातीचा न्या, तुपाचा न्या, तेलाचा न्या, पण एक दिवा जरूर न्यायचा आहे बरोबर. आणि तुम्हाला न्यायचा आहे फक्त एक गुळाचा खडा. महिला असो पुरुष असो, कितीही तुमच्या आयुष्यात दुःख दारिद्र्य असो, उद्याचा दिवस खूप खास आहे. तर काय करायचं, पिंपळाच्या झाडाखाली जायचं, दूध अर्पण करा किंवा तुम्ही पाण्यातच दूध टाकून नेलं तरीही चालेल, ते जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान 21 वेळा मंत्र जपायचा आहे. ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, हा मंत्र सुद्धा 21 वेळा मंत्र जपायचा आहे. उद्या शनिवार आहे, झाडाला स्पर्श करायचा आहे. 11 वेळा किंवा 21 वेळा आपल्याला प्रदक्षिणा जरूर घालायच्या आहे. लग्नात अडचणी असतील, मुलबाळ होत नसेल, घरात खूप पैसा टिकत नाही, आरोग्य नीट नाही, मुलं ऐकत नाही, प्रत्येकाने हा उपाय करा. आईने हा उपाय केला मुलांसाठी तरीही चालेल. उद्या पिंपळाला स्पर्श करणं, पाणी अर्पण करणं आणि पिंपळाखाली एक गुळाचा खडा, एखादा कागद वगैरे असेल तो त्यावर तुम्ही एखादा गुळाचा खडा ठेवा किंवा पान पडलेलं असेल पिंपळाचंच एखादं पुसून घ्या आणि त्यावर गुळाचा खडा ठेवा.
जेव्हा तो गुळाचा खडा तेथील मुंगळे किंवा मुंग्या किंवा कीटक असेल ते खातील, हळूहळू जसा जसा तो खडा संपेल गुळाचा तसं तसं तुमच्या आयुष्यातून जे दुःख, दारिद्र्य, जी काही नकारात्मकता असेल, मुलांच्या मागे लागलेली नजरबाधा असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, शत्रुदोष असेल, तो संपूर्ण हळूहळू तो नष्ट होईल. एक गुळाचा खडा उद्या सर्वांनी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली अवश्य ठेवायचा आहे. जवळपास गाय असेल तर एखादी ताजी चपाती तूप लावून घ्या, एक गुळाचा खडा ठेवा. स्वतःच्या हाताने गाईला सुद्धा एक गूळ चपाती जरूर खाऊ घाला. कितीही अडचणीत असाल महिलांनो तर घरात सुख, शांती आणि लक्ष्मी धावत येईल. तुम्ही पिंपळाला स्पर्श करून आणि नमस्कार करून एक गुळाचा खडा ठेवून तर घरी या. तुमच्या पाठोपाठ श्री हरी विष्णू माता लक्ष्मी साक्षात तुमच्या घरात तुमच्या बरोबर धावत धावत येतील. आणि ज्या घरात लक्ष्मी नारायण वास करतात त्या घरात अलक्ष्मी कधीच वास करू शकत नाही, दारिद्र्य गरिबी वास करू शकत नाही. संपूर्ण नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरात वास करेल ती अखंड लक्ष्मी नारायण. म्हणून उद्या पिंपळाचा हा उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे, जरूर ही सेवा करायची आहे. आपल्या देवघरात सुद्धा उद्या देवांची छान पूजा अर्चा करा. पंचामृत असेल, गाईचं कच्चं दूध असेल, सर्व देवी देवतांना लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल, बाळकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी, गणपती बाप्पा, सर्व देवी देवतांना तुमची कुलस्वामिनी टाक असेल, सर्व देवी देवतांना दुधाने किंवा पंचामृताने स्नान घाला, अभिषेक घाला, नंतर स्वच्छ पाण्याने आणि सर्व देवी देवतांना आसन म्हणून थोडे थोडे तांदूळाची राशीवर आसन म्हणून आपल्याला स्थापन करायचं आहे देवांना. दुसऱ्या दिवशी 1 डिसेंबर रोजी अमावस्या समाप्ती सकाळी 11:39 होणार आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्या आधीच देवांची पुन्हा आपण पूजा करणारच आहोत. ते तांदूळ उचलून घ्यायचे आणि पशु पक्ष्यांना खाऊ घालायचे. बघा, घरातलं कितीही कठीण काम असू दे, नक्की पूर्ण होईल, अडचणी असेल संपून जातील. असा छान उपाय आहे, ही सेवा आहे. तर उद्या महिलांनो घरदार स्वच्छ करा. मार्गशीर्ष महिनासुद्धा परवापासून सुरू होणार आहे. जी काही अडगळ असेल, बंद उपकरणं असतील, तुटलेले फुटलेले भांडे कुंडे असतील, जळमट असेल, घरात फाटलेले तुटलेले पडदे, चादरी, म्हणजे तुम्हाला जमेल ना तर धुवून चुवून स्वच्छ वापरू शकतात, पण खूपच तुटलेलं फाटलेलं असेल तर मी म्हणेल उद्या काढून टाका. जी काही नकारात्मकता असेल ना काढून टाका. परवापासून मार्गशीर्ष सुरू होत आहे. माता लक्ष्मी तर उद्यापासूनच तुमच्या घरात वास करणार आहे. म्हणून उद्याच्या उद्या ज्या काही अडगळी असेल, जळमट असेल काढून टाका. घरदार स्वच्छ करून टाका. मुख्य दार स्वच्छ पुसा. आंब्याचं झाड असेल 2 डहाळ्या घेऊन या, स्वच्छ पानं पुसून घ्या. तुम्हाला जर तोरण जमत असेल, उद्या शनी अमावस्या आहे, खूप महत्त्वाचा दिवस, तर उद्या आंब्याच्या 11 किंवा 21 पानांचं झेंडूची फुलं टाकून आपल्या दाराला तोरण लावलं ना तर अतिशय उत्तम सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. नाही जमलं एक 5 पानांची डहाळी तरी आपल्या मुख्य दाराला अवश्य लावून द्या महिलांनो. त्याचबरोबर मुख्य दार पुसून घ्यायचं आहे, हळदी कुंकू ओलं करायचं. मुख्य दारावर एक स्वस्तिक, बाकी कुठं नाही काढलं तुम्ही तरीही चालेल, पण मुख्य दारावर एक स्वस्तिक आणि स्वस्तिकच्या आजूबाजू 2-2 रेषा, असं छान स्वस्तिक उद्या आपल्या मुख्य दारावर काढलंच पाहिजे, झालंच पाहिजे ही सेवा. उंबरठा स्वच्छ पुसून घ्या, हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आणि छान लेपन करा आणि उंबरठ्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. दारात झालंच तर लहानशी रांगोळी काढा आणि रांगोळीची सुद्धा हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला आपल्या माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तुम्ही जेव्हा पिंपळाचं पूजन करायला जाल ना तर दाराशी एक दिवा लावून द्या. बघा, तुमच्या पाठोपाठ लक्ष्मी नारायण तुमच्या घरात येणार म्हणजे येणारच, 100% सांगते. आणि आपली माता लक्ष्मी आपल्या घरात येणार, मग आपल्या दाराशी एक दिवा असणं खूप महत्त्वाचं आहे. तो दिवा लावून आणि मग पिंपळाच्या पूजनाला गेलात तरीही चालेल. उद्या खूप सोन्यासारखा दिवस आहे. आपली लक्ष्मी माताच म्हणजे आपली तुळस आहे. तर आपल्या तुळशीला सुद्धा छान असं पाणी अर्पण करा, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. तुळशीजवळ झालंच तर एखादी लहानशी रांगोळी काढा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः हे 2 मंत्र जपले ना तुळशीजवळ तरीही चालेल, अखंड लक्ष्मी वास करेल. आता हे झाले उद्या सकाळपासून उपाय. तुम्हाला ही सेवा सांगितली, नक्की करा महिलांनो. घरदार स्वच्छ करा, उंबरठ्याची पूजन करा, मुख्य दाराची पूजा करा, पिंपळाचं पूजन करा. आंघोळीचा उपाय सांगितला. आता आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. सकाळी लवकर उठता क्षणी आंघोळ झाल्यानंतर थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात अळणी शिजवायचा आहे तुम्हाला, थोडासा जास्तीचा भात शिजवायचा आहे. एक मुलगा असेल, मुलावरून नुसता भात उतरवायचा आहे तुम्हाला, मुलाला पूर्व पश्चिम. पण हा उपाय तुम्हाला उद्या 12च्या आतच करायचा आहे. भाताचे जे पण उपाय आपण करतो ना ते अमावस्या तिथीत 12 वाजेच्या आत करावे. म्हणजे जो काही भात उतरवून टाकतो आपण तो लगेच पक्षी खाऊन जातात आणि जी काही नकारात्मकता नजरबाधा असते ना लगेच नष्ट होते. म्हणून हा उपाय तुम्हाला 12 ते 12:30 वाजेच्या आतच करा, खूप उशीर करू नका. 1 वाजेच्या आत हे उपाय झाले तर अतिशय उत्तम असतात. मी म्हणेल 12 ते 12:30 वाजेच्या आतच करा. काही नाही, तुम्हाला फक्त अळणी भात शिजवायचा आहे. तुम्ही तांदूळ नाही धुतले ना तरीही चालेल. तर तुम्हाला तांदूळाचा भात करायचा आहे. उपाय सेवा करताना तांदूळ अख्खे घ्या, तुकडा वगैरे तुम्ही तांदूळ घ्यायचा नाही, तर हा भात शिजवून घ्यायचा. गोळाभर भात घ्या, एखाद्या वाटीत घ्या, कागदात घ्या, पत्रावळीत घ्या, कशात पण घ्या. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. तर एक मुलगा असेल तर एकदा भात घ्यायचा, दोन मुलं असतील तर दोनदा भात घ्या. दोन्ही मुलांवरून एकच भात उतरवू नका, दोन वेळा तुम्हाला दृष्ट काढायची आहे. तर मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं, तुम्ही भात उतरवायचा, दक्षिण उत्तर उभं राहू नका, पूर्व पश्चिम उभं राहायचं. भात डोक्यापासून पायापर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 7 वेळा तुम्हाला बोलून किंवा तुम्हाला वेगळं काही बोलायचं असेल, माझ्या लेकराची इडापिडा नजरबाधा उतरून जाऊ दे, घरादाराची नजर, म्हणजे तुम्ही जेव्हा घराची नजर उतरवता आपण अशा गोष्टी बोलतच असतो. तुम्हाला येत असेल नजरबाधा उतरून जाऊ दे बोलता तर बोला, नाही तर श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तरीही चालेल. मुलावरून 7 वेळा हा भात डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आणि तो सरळ गच्चीवर किंवा एखादं झाड असेल समोर तुमच्या तिथं एखाद्या कोपऱ्यात टाकायचा आहे. आता उद्या शनी अमावस्या आहे, प्रत्येकजण आपल्या मुलाबाळांची, घरादाराची, आपल्या गाडीची सर्वजण नजरबाधा उतरवणार. तर या वस्तू उतरवलेल्या कधीच कुठंच टाकू नका अशा की कुणाचा पाय पडेल, आपल्यामुळे कुणाला त्रास झाला तर आपली नजरबाधा कधीच उतरत नाही, नष्ट होत नाही, उलट आपल्यावर संकट येतात. म्हणून जी काही नकारात्मकता उतरवायची असेल, नजरबाधा उतरवायची असेल, नारळ फेकाल, दही भात फेकाल, भात उतरवून टाकाल किंवा आणखीन काही वस्तू उतरवून फेकाल, कृपया कुणाच्या पायाशी येणार नाही अशा कोपऱ्याला टाकायच्या आहे. तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा एखाद्या झाडाजवळ टाकल्या, किमान कुणाचं पक्षाचं पोट तरी भरेल आणि आपल्याला लाख लाख आशीर्वाद लाभतील. म्हणून कुणाच्याच पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. लहान लेकरं खेळतात, आपली इडापिडा आपल्या दुसऱ्यांना लेकरांना दिली तर आपलं कधीच भलं होत नाही. म्हणून जी काही नकारात्मकता उतरवायची ती कोपऱ्याला टाकायची असते. तर हे झालं मुलांवरून हा भात उतरवून टाकायचा आहे. दोन मुलं असतील दोनदा दृष्ट काढा. पतिदेवांना दृष्ट लागलेली असेल पतिदेवांना सुद्धा पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि तुम्हाला भात उतरवून टाकायचा आहे. उद्या गोळाभर भात घ्यायचा, एखाद्या वाटीत घ्या, पत्रावाळीत घ्या, त्यावर दही टाकायचं, ताजं दही, आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर टाकायची. पितृदेवांचं नाव घ्यायचं आणि आपल्या गच्चीवर हा भात आपल्या पितृदेवांना शांतता मिळावी, मोक्ष मिळावा आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा दही भात तो आपल्या गच्चीवर ठेवायचा आहे. तुमच्याच गच्चीवर ठेवा, आपल्या पितृदेवांसाठी भात आपल्या गच्चीवरच ठेवायचा आहे. किंवा तुम्ही दाराबाहेर कावळ्याला ठेवून दिला तरीही चालेल. 12 ते 12:30 वाजेच्या आतच आपल्याला दही भात पितृदेवांसाठी दाराबाहेर ठेवायचा आहे किंवा गच्चीवर ठेवायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की लगेच कावळा खाऊन जाणार आहे. बघत बसू नका की कोणता पक्षी खातोय, काय खातोय, कावळ्याने चोच मारली पाहिजे, तुम्ही बघू नका, तुमचं काम करा फक्त. दही भात घ्या, थोडीशी साखर ठेवा, पितृदेवांना नमस्कार करा, क्षमा याचना मागून घ्या, आमच्या घरातली इडापिडा दूर होऊ द्या, पितृदोष असेल दूर होऊ द्या, शांत व्हा, प्रसन्न व्हा, तुमच्या लेकरा बाळांना भरभरून आशीर्वाद द्या, ज्या काही अडीअडचणी असतील संसारातील त्या नष्ट होऊ द्या, असा तुम्हाला प्रार्थना करून तो दही भात तुम्हाला गच्चीवर किंवा बाहेर घराबाहेर ठेवून द्यायचा आहे. कितीही कडक पितृदोष असू दे, उद्या शनी अमावस्या आहे, थोडा का होईना दही भात आपल्या पितृदेवांसाठी ठेवायचाच आहे. अशा पद्धतीने हे भाताचे उपाय करायचे आहे. त्याचबरोबर महिलांनो, तुम्हाला जर भात मुलांवरून उतरायचा नसेल तर काय करायचं? मुलांना खूप दृष्ट लागलेली असेल, मुलांची इडापिडा उतरतच नसेल, काही ना काही कारणास्तव मुलं आजारी पडत असतील किंवा पतिदेवांना असे काही त्रास असेल, बाहेरची काही नजरबाधा झालेली असेल, मुलं अभ्यास करत नसतील, वाईट मार्गाला जात असतील, काही ना काही म्हणजे पडझड होत असेल, मुलांना लागत असेल, दुखत खुपत असेल, मुलांचा ॲक्सिडेंट होत असेल लहानसा, तर उद्या काय करायचं महिलांनो, छोटासा तुरटीचा खडा घ्या. हा उपायसुद्धा तुम्हाला दिवसभर केव्हाही करता येईल. भाताचे उपाय आपल्याला 12 ते 12:30 करायचे. हा तुरटीचा उपाय तुम्ही दिवसभरात रात्री अगदी केला तरीही चालेल. एक तुरटीचा खडा घ्यायचा, हातात घ्यायचा, उजव्या हातात, आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं. मुलांवरून 7 वेळा तो तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरात चूल वगैरे असेल तर त्या अग्नीत टाकून द्यायचा. चुकूनसुद्धा आपल्या गॅसवर घरात हा तुरटीचा खडा जाळायचा नाही. मग जाळता नाही आला ना तर काय करायचं, तो तुरटीचा खडा वाहत्या पाण्यात किंवा बेसिनमध्ये तुम्ही हात धुवून घेतला तरीही चालेल. 2 मुलं असतील, 2 वेळा तुम्हाला तुरटीची ही दृष्ट काढायची आहे. पतिदेवांना खूप त्रास होत असेल, खूप कामावरील कोणी त्रास देत असेल, नजरबाधा झाली असेल, कामात त्यांचं लक्ष लागत नसेल, प्रमोशन त्यांचं होत नसेल, पगारवाढ होत नसेल, त्यांचं मनासारखं काही घडत नसेल, प्रत्येक कामात त्यांना अपयश येत असेल तर काय करायचं महिलांनो, जशी मुलांची तुरटीने दृष्ट काढतो तशाच पद्धतीने पतिदेवांना सुद्धा पूर्व पश्चिम उभं करायचं आणि हा दिवसभरात केव्हाही उपाय केला तरीही चालेल. तुम्ही अमावस्या तिथीतच तुम्हाला उपाय करायचा आहे. तर तुरटीचा खडा घ्यायचा आणि पतिदेवांवरून 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायचा आणि तुम्हाला वाहत्या पाण्यात हा तुरटीचा खडा टाकून द्यायचा किंवा अग्नीत टाकून द्यायचा आहे.
जाळण्यासाठी हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. तुरटीचे हे उपाय उद्या शनी अमावस्येला जरूर करायचे आहे. आता घराची फरशी पुसाल उद्या महिलांनो, जरूर पुसा उद्या, अजिबात कंटाळा करू नका महिलांनो. थोडंसं खडं मीठ टाका, थोडासा तुरटीचा खडा टाकायचा आहे, थोडा कापूर असेल कापूर टाका, थोडीशी चिमूटभर हळद टाका. या 4-5 गोष्टी, थोडंसं गोमूत्र असेल टाका आणि संपूर्ण घराची फरशी पुसून टाका. बघा कुठली नकारात्मकता तुमच्या घरात टिकते का बरं. एका क्षणात, एका मिनिटात सर्व सर्व नकारात्मकता दूर होईल. तुरटी, खडमीठ, कापूर, गोमूत्र, हळद या 5 गोष्टी तुमच्या जीवनातील सर्व सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर करतील. नजरबाधा असेल घराला, दाराला सुद्धा काही वेळा आपल्या घरात थोडं चांगलं चालू राहिलं की बाहेरची असू द्या, अगदी आता जवळच्या लोकांशी सुद्धा नजर लागायला वेळ लागत नाही. थोडं काही मुलं पती प्रगती करायला लागली, आपली प्रगती व्हायला लागली, कुणाच्या ना कुणाच्या डोळ्यात खूपच असतं. म्हणून हे 5 पदार्थ, हे 5 वस्तू टाकून तुमच्या घराची फरशी पुसायची आहे. उंबरठा पूजन उद्या झालंच पाहिजे. तुरटीचे हे उपाय अवश्य करा महिलांनो. आता संध्याकाळी आपल्या घरात माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. किमान एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र झालंच पाहिजे. विष्णू सहस्त्र नामावली उद्या नाही बोलता आलं यूट्यूबवर का होईना तुम्ही लावून द्या, संध्याकाळी लावून दिलं तरीही चालेल. आणि महालक्ष्मी अष्टकाचा उद्या 16 वेळा पाठ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टक उद्या महिलांनो 16 वेळा वाचायचा आहे. मुलं लहान आहे, ऐकत नाही, किमान 8 वेळा तर आपण वाचू शकतो. अगदी लहान आहे, काही जास्त वेळ लागणार नाही. 10 मिनिटाची सेवा आहे, चुकवू नका, नक्की करा. उद्या अमावस्या आहे आणि आपल्या माता लक्ष्मीला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. प्रत्येक महिलेने उद्या शनी अमावस्या, दर्श अमावस्या, कार्तिक अमावस्या आहे. उद्या माता लक्ष्मीला पायापासून डोक्यापर्यंत किमान 21 वेळा तरी कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल तुम्ही टाकावर करू शकता, फोटो असेल फोटोवर कुंकुमार्चन नक्की करायचं. संध्याकाळी ही सेवा केली ना आरामात तुम्ही तरीही चालेल, पण जे काही उपाय तोडगे करायचे आहे तुम्हाला ते भाताचे, ते तुम्हाला दुपारीच करायचे आहे. तुरटीचा खडा तुम्ही केव्हाही दिवस रात्र केव्हाही ओवाळून टाकू शकता. आता उद्या खूप मोठी अमावस्या आहे. आपल्या संपूर्ण घराची नकारात्मकता दूर करण्याचाच उद्या दिवस आहे. एकच नारळ घ्यायचं, बाकी जास्त नारळ नाही घ्यायचे तुम्हाला, फक्त एक नारळ. तुमचं वाहन असेल आणि खूप ॲक्सिडेंट वगैरे होत असेल, कुणाची ना कुणाची दृष्ट लागत असेल तुमच्या वाहनाला, तर 2 नारळ आणायचे आहे. तर नारळावर एक स्वस्तिक काढायचं आहे तुम्हाला. 2 नारळ घ्यायचे, एक गाडीवरून उतरवायचा आहे तुम्हाला. तुमची मग 2 व्हीलर असू दे नाहीतर 4 व्हीलर असू दे, तुम्हाला 2 नारळ आणायचा, एक घरासाठी आणि एक गाडीसाठी. दोन्ही नारळावर अष्टगंधाने किंवा कुंकूने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जायचं. अगदी रात्रीच्या तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला ना, उद्या दिवस रात्र अमावस्या आहे, जेव्हा उपाय करता येईल नक्की करा. संध्याकाळी केलं दिवे लागणीला हा उपाय चालेल, अगदी 12 वाजेपर्यंत केला चालेल. तर काय करायचं, महिलांनी केला उपाय, पुरुषांनी केला चालेल. पुरुष मंडळी असतील घरात तर अतिउत्तम. घराबाहेर जायचं, शेंडी आपल्या घराकडं आली पाहिजे, दाराकडं, अशा पद्धतीने नारळ घेऊन घरावरून घड्याळाच्या दिशेने 7 वेळा अगदी खालून ते वरूनपर्यंत अगदी दाराच्या पूर्ण असा फिरवायचा आहे नारळ आणि 7 वेळा ओवाळून घ्यायचा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. कृपया कोणाच्या पायाशी येणार नाही, काळजी घ्या. प्रत्येकाने अशी काळजी घेतली, कारण उद्याचा दिवस खूप मोठा आहे. घराबाहेर निघालं की रस्त्यांवर इतके नारळ फेकलेले असतात, कृपया असं करू नका. जी काही नजरबाधा उतरवायची असेल ती डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. एखाद्या पशुपक्षाचं पोट भरलं, लाख लाख आशीर्वाद मिळतील. असा एक नारळ आपल्या घरावरून उद्या महिलांनी जरी उतरवून टाकला काही हरकत नाही. घड्याळाच्या दिशेने 7 वेळा उतरवून घ्यायचा. तुम्हाला जे बोलायचं नाही तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तरीही चालेल. तुमची गाडी असेल घड्याळाच्या दिशेने 7 वेळा नारळ उतरवून घ्यायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलून तो नारळ टाकून द्यायचा आहे, कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. उद्या महिलांना खूप मोठी अमावस्या आहे. माता लक्ष्मीची सेवा झाली की आपली गणपती बाप्पाची, आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची, स्वामींची आरती करायची आहे. आणि ज्या भांड्यात तुम्ही कापूर जाळणार आहात त्या भांड्यातच तुम्हाला 5 लवंग कापूर घेताना भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर उपाय थांबवू नका. साधा कापूरची आरती करून घ्यायची आणि त्यावर नंतर तुम्हाला 5 लवंग आणि 5 चिमूट तुम्हाला पिवळी मोहरी, हो महिलांनो उद्या थोडीशी पिवळी मोहरी विकत घेऊन या, नसेल तर नक्की आणायची आहे. पिवळी मोहरी जाळायची आहे. भगवान विष्णू खूप प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मीला तर लवंगांच्या वासानेच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रभावित होते, आकर्षित होते आणि धावत धावत येते. म्हणून उद्या संध्याकाळी कापूरसोबत 5 चिमूट पिवळी मोहरी आणि 5 लवंग फुलाच्या जाळायच्या आहे. संपूर्ण घरात दारात हा धूप फिरवा आणि मग ते भांडं मुख्य दारात उंबरठ्यावर ठेवून द्या. नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. हे उपाय खूप महत्त्वाचे आहे, सर्वांनी करा, महिलांनी पुरुषांनी.
सर्वांनी हे उपाय करा. नावाला सुद्धा नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, शत्रुदोष अजिबात उरणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.